येणार आहे
त्याला इनपुट दे.
काय सगळे असे आता नादी लावायचे काम करत.
हो, स्टार्ट.
कसला इथं बघ क्वालिटी.
तर मित्रांनो, ही सरांची गाडी आमच्या. तर आता मला घेऊन वरती बोलवलंय खाली.
हा सगळ्यात बापच आहे.
बार बार बाहेर
त्या डॉल्बी सिस्टीम साऊंडच आहे त्याच्यात.
केलं असं गेर पाडते. लय ऑटोमॅटिक गाडी. जर लाईट जा जाऊ का मामा दीपक, चला आता.
कमीत कमी
फायनली मित्रांनो इकडं आलोय स्टेशनरी दुकानामध्ये आणि त्याला पाहिजे तशी लाईट मागतोय ते. आणि काकांकडनं आपलं समजा असतं या राधूचं शिक्षणाचं हे ते. का हो सर, काय चाललंय अजून?
एकदम सर मस्त. आज रविवार आहे, मग बघतो की, पण आता जरा काय झालंय, जरा मी कमी झालो थोडं बघायला बऱ्याच दिवसापासून.
व्हिडिओ बघताय नाही? हा, नाही तर समजा असतं या. आणि एकदम ह्या एरियातलं एकदम टॉपमध्ये दुकान. लय विषय घ्यायचा नाही, लय पैसे म्हणजे असं कमवायच्या भानगड नाही, माणसं कमवायचे,
माणसं पै मा लय कमावले, आपल्याला रोज धंदा करायचा आहे.
<laughs> माणसं कमवाय.
लय कमावलं की परत यायचंच नाही म्हणून. आता हो का प्रोजेक्टचा चार्ट आहे चाळीस रुपये.
कुठले दुकान? हो ना.
तुम्ही आपण एकदा जर मागे दाखवलं, आता पोरं म्हणजे पन्नासला आणि काय करतात, सुट्ट करतात ते.
हो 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 बघ
आणि सुट्ट चेहऱ्यानं कळतं ना राव
एकदम कुठलीही वस्तू पोरांना चॉकलेट हे देतात दुकानला आलाय खायला. पण स्वभाव एकदम रिअल आहे. कुठं मी कुठल्या दुकानात गेलो तुमचीच आठवण येते बा.
माणसं.
हसून हा हो का. आता लेझर लाईट ही बघ कशी आहे. हो हो इकडं बघ. हा
चेक करू द्या, चेक केले म्हणजे पोरांना नेमकं पडलंय काय
आलोय दुकानला आता. काय ते त्याचं आसन
बघ.
ही असली लेझर लाईट होय.
हम्म. हे बघ, तर तुला चेक करून दिलेली आहे, त्याच्यात पुढं तुझी जबाबदारी. ओके,
घे. ओके का? दाखव कसली या. खायला का ही असल्या लाईटीसाठी. हे बघा असली लेझर लाईट आहे. धर, झाला खुश. कोणा तोंडावर फिंडावर दाब नको, नाही तर मी मी जायचो पुण्याला तवर भांडणं यायची माग प्रियंकाच्या माग काय तर हुटकान.
डोळ्यावर मारू नको बरं का रे फक्त. हा नाही नाही, ते काय होतं
इकडं बघ, इकडं बघ, लागला हसायला.
त्याची ना ते चेहऱ्यावर आनंद येतो.
झाला खुश आता. इकडं बघ, हसायला लागला का? कसली लाईट आहे दाब बरं. हे असलं वय बघ, असली लाईट लागली. ह्याला दाबून देऊ नको कोणाला अंगाव फिंगाव. हा धर, जाऊ का आता? हा हा बरं चला आता फायनली निघालोय. इकडं ओमला लेझर लाईट आणली, लागला खेळायला. इकडं सागर आणि शंभू पण आले. दुग्या माव चला द्या पप्पी, पप्पी द्या. चला प्रियंका चल ग, निघालो मी. हा निघालो. हा चालू की.
नको तू रडचीन फिडचीन, मला बाहेर जायला लागेल लवकर. ती लगे रडते. चल चल सोड सोड बाब्या चल.
यायच्या एवढं
एक्स्ट्रीमची हास की माझ्याकडे.
चावी द्या, मी जातो पटकन.
रडायच्या आधी जावा तुम्ही. हा ते रडती फिरती. हा धरा लवकर.
ओके, मी जातो तुम्ही.
ते रडायच्या आधी. हा रडायच्या आधी. अरे बाटूला तू काय करतो मग महाग बसायला घे ग तिला घे. आता ओम सुटला ना, आता ही बसली का? जाऊ का ओमा? दी पप्पी चल आता. बैल आता पप्पी कशी दिली.
चल
बरं चला आता बराच उशीर झाला. आता डायरेक्ट तुम्हाला ब्लॉग पुण्यात गेला बघा. जाऊ का? रड एकदा. <laughs> तिला आता सवय झाली. हा चला ए जा उतर बाटूल्या चल.
चल.
आता तुझं काय चक्कर आणायची का तुला?
पापा को कोणते कोणते लाईट?
उतर की आता पोरग उतर.
पप्पा बदनच्या ट्राय द्यायच्या.
हा जमते जमते चलो. आता ही बाटुल्या काय उतरा नाही गाडीवर, त्यासाठी तिला चक्र आणतोय थोडा. एक दोन चक्कर मारले उतरते. हा चला आता उतरा, जाऊ द्या पप्पाला. चला चल जाऊ द्या आता, पप्पा चालला. उतरा उतरा बाबे आता. हा आणली ना दोन चक्रा. चला उतर घे तिला चल.
बनल
म्हणेल राहू दे, नवीन घेणार आहे मी, नको काय.
रुमाल.
चला उतरा. लाईट दे तिला, लाईट दे. जाऊ दे की मला आता जाऊ दे. आणले की चक्र आता, पैसे दिले की. दे तिला, तिला लाईट दे रे थोडी वेळ तुझ्या हातातले दे की, दे ती दे.
ती पण आणायचे.
हा तर तो घे लाईट घे. प्रियंका मोबाईल दे का तिला. दे इकडं लाईट तिला, दे लाईट माग लागली. दे की लवकर
दे.
लावून दे.
लाव खामा.
काय केलं
काय काय सगळे असे आता नादी लावायचे काम करत.
त्याला? इनपुट दे. हो, स्टार्ट.
कसला इथं बघ क्वालिटी.
I शपथ,
नाही नाही, तसं नाही.
कसा आहे याच्यावर बंद करतो? हां, मग काय?
त्याला पण रिमोट आहे का?
ते कालच सांगितले.
ठीक आहे, तो बघ. हा,
हा,
हा, तुला पाठवतो म्हणलं.
तिकडे तिकडे सगळं तिकडे
ह्याचं हां
क्लिअर कर, क्लिअर कर इथं इथं क्लिअर.
व्हिडिओ लावा.
इथं करतोय, रेकॉर्ड करतोय सगळं, याची इज्जत निघाली.
नाही,
सगळ्यात इम्पॉर्टंट, आपण जो भाव आणतो तो भाव कोणी प- पकडू शकत नाही. तुझ्याकडनं प्रोडक्ट सगळ्यांचे.
हा त्यातलंच आहे.
कॉपीराईट तर कंपनीच आहे त्याची ब्रँड जरा.
दाखव असा, बघू आता लावून. हा चल.
ब्रँड म्हणजे विषय.
अरे भाई, ऑफिस नाही. महेश, हा महेश, हा कधी येतात सर? सर घेऊन? चालेल चालेल, काय प्रॉब्लेम नाही, वाट बघतो. हां, तू काय कर, नंतरचा काय प्रॉब्लेम आहे?
तर मित्रांनो, ही सरांची गाडी आमच्या. तर आता मला घेऊन वरती बोलवलं आहे खाली पार्किंगमध्ये मी. तर आता गाडी घेऊन निघाली बघा. गाडी काढली बघा बाहेर. आता इकडनं आता सीट बेल्टही लावायला लागतो समजा. चला आता वरती काढायची. हे गिअर बघा असले ते बघितलं, ह्याला गिअर असं. वरती आलोय गाडी घेऊन आणि आता सर येतील बघा. नाश्ता करतोय आता.